मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये सध्या सर्वांनाच येत असलेला मोठा प्रॉब्लेम म्हणजे अर्ज सादर करत असताना तुम्ही आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का हा पर्याय होय सिलेक्ट केला आहे, परंतु आता ज्यावेळेस तुम्ही केलेले अर्ज या टॅबवरती जाऊन अर्जाचा प्रिव्ह्यू बघत आहात तर त्या ठिकाणी नाही दाखवत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा प्रॉब्लेम तुमचा अर्जाचा नाही आहे किंवा तुम्ही अर्ज सादर करताना तुमची चूक झाली. नारी शक्ती दूत ॲपमध्येच हा प्रॉब्लेम आलेला आहे. हा प्रॉब्लेम कसा दूर करायचा आता आपण बघूयात. यासाठी सर्वप्रथम तुम्ही प्ले स्टोअरवर जायचं आहे. त्यानंतर सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत असे सर्च करायचं आहे. आता नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन तुमच्यासमोर दिसेल. ॲप्लिकेशन समोरील अपडेट बटनावर क्लिक करा. नारी शक्ती दूतचे नवीन व्हर्जन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होईल. आता तुम्ही पुन्हा नारी शक्ती ॲपमध्ये जाऊन केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करा व तुमचा अर्जाचा प्रिव्ह्यू बघा. या ठिकाणी तुम्हाला तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडले आहे काय, तर हा ऑप्शन होय झालेला दिसेल. म्हणजे तुमचा प्रॉब्लेम या ठिकाणी सॉल्व झालेला तुम्हाला दिसणार आहे. ही महत्त्वाची माहिती इतर लोकांपर्यंत सुद्धा पोहोचवा, यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर आपल्या पेजला किंवा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.